शिवसेनेच्या वतीने महाड,पोलादपूर,माणगाव वासियांचा संवाद मेळावा संपन्न. अंबरनाथमध्ये शिवसेनेच्या वतीने महाड,पोलादपूर,माणगाव वासियांचा संवाद मेळावा आयोजित करण्यात आला होता. यावेळी महाडचे आमदार भरतशेठ गोगावले प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. या कार्यक्रमात गोगावले यांनी महाड पोलादपूर वासियांच्या सभागृहासाठी जागा द्या अशी मागणी स्थानिक आमदार बालाजी किणीकर यांना केली. यावेळी बालाजी किनीकर यांनी गोगावले यांना शब्द दिला की लवकरच महाड पोलादपूर वासियांसाठी सभागृहाची जागा उपलब्ध करून दिली जाणार आहे.
तरी पण प्रत्येकाचं नातं हे प्रत्येकाच्या गावामध्ये जुळलेलं आहे, ते अजून तरी काय तुटलेलं नाही आहे. आणि म्हणून करता तुमचं आमचं नातं काय हे जेव्हा सांगावं लागतं तेव्हा या संपूर्ण पवित्र पावन अशा या भूमीमध्ये जन्मलेले आपण सगळे मंडळी आणि या सुरत, अहमदाबाद, बडोद्यापर्यंत आम्हाला जावं लागतं. त्याचं कारण आपली मोठ्या प्रमाणात मंडळी गुजरात <clears throat> या राज्यामध्ये आहेत, पुण्याला आहेत, मुंबईला आहेत, ठाणे, अंबरनाथ, बदलापूर, कल्याण, डोंबिवली हा संपूर्ण एरिया आपला व्यापलेला आहे. म्हणजे आम्ही काय मागतो तुमच्याकडं? 5 वर्षातून एकदा आशीर्वाद, 5 वर्षातून एकदा आशीर्वाद. एका वर्षाचे 365 दिवस, 5 वर्षाचे 1825 दिवस, त्यातला एक दिवस आमच्या या निवडणुकीसाठी मग इथले असणारे आमदार असतील किंवा आम्ही असणारे गावचे तुमचे आमदार असतील, आम्ही काय मागतो नेमकं तुमच्याकडं? 5 वर्षातून एक आशीर्वाद, त्यामध्ये पण तुम्हाला इथून नेण्या आणण्याची सगळी व्यवस्था हे आम्ही मंडळी करत असतो. फक्त यायचं आहे, ज्या वेळेला तुम्ही आम्हाला सांगता, मागता, बोलता, माझ्या गावाचा रस्ता पाहिजे, माझ्या गावाची पाण्याची योजना पाहिजे, माझ्या गावाचा <clears throat> सभागृह पाहिजे, माझ्या गावाचा सभामंडप पाहिजे, स्मशानभूमी पाहिजे, शाळागृह पाहिजे.
बदलापूर असतील, अंबरनाथ असेल, डोंबिवली, कल्याण इथून सर्व आलेले आपल्या भरत शेठच्या प्रेमापोटी आणि आमच्याही प्रेमापोटी आपण या ठिकाणी आलात. आम्हा सर्व आयोजक आमचे चौधरी साहेब आहेत, साळुंके साहेब आहेत, साळुंके ताई आहेत, सर्वच पवार, मालू साहेब, आपले होतेकर आहे, सर्वांच्या वतीनं तुम्हा सर्वांचं आमच्या अंबरनाथ नगरीमध्ये स्वागत आहे. सर्वांनी जेवण करून जायचं आहे, घेऊन आलेले आहेत.
खूप आनंद होतोय, कारण का 2009 पासून ते 2019 पर्यंत भरत शेठ बरोबर काम करत असताना भरत शेठच्या नेतृत्वामध्ये आपण प्रत्येक वेळेस इलेक्शनला आपण या हॉलमध्ये किंवा रोटरी हॉलमध्ये आपण प्रोग्राम घेतोय आणि तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादामुळे आम्ही तिन्ही टायमाला आम्ही तिघं दोघंजण निवडून आलेलो आहे. तुमचा हार नाही. आणि मी भरत सेठ, तुम्ही खूप नशिबान आहात. तुमची जी सहकार्याची जी तोफ या ठिकाणी दिसली कार्यकर्त्याची, मला असं वाटतं तुमच्यासारखा नशिबान कोणी नाही आहे आणि 100% तुमची जीत या ठिकाणी पक्की असं वाटतंय. कारण का प्रत्येकजण, आता मी व्यासपीठावर सर्वजण त्यांचे नावं काय घेणार नाहीत, परंतु तुम्हा सर्वांची जी जी कळकळ भरत शेठबद्दलची आणि आपल्या शिवसेनेची शिंदेसाहेबांबद्दलची जी एक मनापासून तळमळ जी बघितली, त्यामुळे आम्हालाही भारावून जावंसं वाटलं. कारण का आजचा हा शुभ दिवस आहे आणि शुभ संकेत या ठिकाणी याच हॉलमधून 2009 2014 आपणाला मिळाला आहे, आशीर्वाद मिळाला. रेसमध्ये होतो, बरंचसे थोडं पुढे होते, मी थोडं मागं होतो, पण होतो लाईनीत पक्का. मी साक्षीला आहे ती रात्र कधी लक्षात ठेवा, आता नाही तर अभिनय तो कधी हा रुमाल इथे टाकायचा नाही आणि कधी म्हणायचं नाही साहेब जाऊ दे ना, अजून 15 दिवसांनी होणार आहे ना.